आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
मराठा समाजाच्या न्याय हक्कांसाठी आणि शासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी अखंड मराठा समाज सातारा जिल्ह्यातर्फे दिनांक 3 नोव्हेंबर 2025 पासून माण तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू होत आहे. सातारा जिल्ह्यातील मराठा समाजानं सातारा गॅझेटीयर लागू करावा ही मागणी दीर्घकाळापासून केली असून शासनाने 15 दिवस ते 1 महिन्यात निर्णय घेऊ असे आश्वासन दिले होते. मात्र आज अडीच महिने उलटूनही शासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. या आंदोलनात सोहम शिर्के हे आमरण उपोषणास बसणार असून त्यांना गंगाराम शिंदे, मनोज जगदाळे, बाबासो हासपे, सचिन जगताप, नितीन शिंदे, धर्मनाथ लावंड या मराठा सेवकांचा सक्रिय पाठिंबा आहे. आंदोलनातील मुख्य मागण्या आहेत: शासनाने सातारा गॅझेटियर तात्काळ लागू करावा, माण खटाव जनतेच्या 17 मूलभूत मागण्या तातडीने मान्य कराव्यात, मराठा समाजाला कायदेशीर आरक्षणासह न्याय द्यावा. अखंड मराठा समाजाने सर्व मराठा बांधव, माता भगिनी आणि युवकांनी दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता माण तहसीलदार कार्यालयासमोर उपस्थित राहून न्यायालयाचा साक्षीदार होण्याचे आवाहन उपोषणकर्ते सोहम शिर्के यांनी केले आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.